हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आता आम्ही शेतात आलेलो आहे. उन्हाळ्यामध्ये खूप ऊन तपत होतं मित्रांनो, त्याच्यामुळे थोडीशी कामगिरी राहिलेली होती, ते आम्ही थांबवलेली होती, कारण ऊन भरपूर होतं. बघू शकता आपण, हे थोडेसे काही खुटल्याचे गज आहे दोन तीन, एवढेच पेटवणं आहे. आणि हे खुटल्या उपटणं चालू केलेलं आहे या ठिकाणी थोड्याशा. हे बघू शकता आपण, एवढ्या खुटल्या उपटल्या मी आता, हे थोड्याशा खुटल्या उपटायच्या राहिलेल्या आहे. आणि बघा, पाणी पडला तर तूर निघून गेली. हे बघा कशी तूर निघली मित्रांनो. आणि हे आपला खोपडीजवळचा निंब आहे मित्रांनो. या ठिकाणी आम्ही सर्व सामान ठेवतो, जेवण वगैरे सर्व. बघू शकता आपण, हे पाईप वगैरे काढलेले आहेत ठिबकचे. आणि खोपडी अडचण आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आता मी काही तिकडे आतमध्ये जात नाही खोपडीकडे. इचुकाट्याचं विषय असा आहे की आपण अजून तिकडे गेलो नाही, सांगता येत नाही. पाणी पाऊस पडलेला आहे, इचुकाटा असू शकतो, त्याच्यामुळे तिकडे जास्ती आतमध्ये काही शिरून दाखवत नाही मी तुम्हाला. बघू शकता झाड केवढं आहे निंबाचं, बघा हिरवगार झालेलं आहे. आणि हे बघा, शेतातमध्ये सरी तूर निघली, गवत निघलं. आता कामगिरी केली मित्रांनो चालू, काही एक दोन दिवसाची कामगिरी आहे. नंतर मग आम्ही याच्यामध्ये रोटा मारून देऊ. रोटा मारल्यानंतर या ठिकाणी सोयाबीन आणि तूर घेण्याचा प्लॅन चालू आहे मित्रांनो. बघू वेळेवर काय होते काय नाही. नंतरचे व्हिडिओ मी टाकणारच आहे तुम्हाला, काय पेरलं काय नाही, कसं पीक आहे तर. आणि हे बघू शकता तुम्ही, हे आमची घरची कारभारीण बघा. तुम्हाला असं वाटतं मित्रांनो, हे काय नुसतं व्हिडिओच काढता, यांले काय काम नाही. बघा, आम्ही काम करतो मित्रांनो शेतामध्ये. बघा, यूट्यूब आणि इंस्टा फॅमिलीला हाय कर. हे बघा मित्रांनो, हाय फॅमिली म्हण.
Hi family.
हे बघा मित्रांनो, ती गाडी लागलेली आपली तिकडे. काय लांब नाही मित्रांनो आपलं शेत गावापासून. हे बघा, हा रोड आहे इकडे आणि रोडाचे एक शेत टाकून आपलं शेत आहे मित्रांनो. आणि शेताला रस्ता आहे आपल्या, ट्रॅक्टर बिक्टर सर्वच येते शेतामध्ये. हे बघा, हे कामगिरी चालू आहे आता. हे यांनी एवढी कामगिरी केली आहे इकडे, वेसाच चालू केलं आहे. थोडं काळी कचरं म्हणलं घरी बसल्यापेक्षा आता शिवान आहे तर करू काहीतरी. हे बघा मित्रांनो, हे बघा केवढा गंज मारला यांनी.
तुम्हाला असं वाटत असेल की बुवा हे नुसते घरी बसून राहता. नाही मित्रांनो, कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही. कष्ट महत्त्वाचे आहे मित्रांनो, आणि आम्ही सतत कष्ट करत असतो मित्रांनो, यात काही शंका नाही. म्हणून तर आम्ही चार मुली आणि एका मुलाचं लग्न केलेलं आहे. पाच सहा नातू आहे मित्रांनो आम्हाला. आणि ह्याच शेतीमाऊलीच्या भरोश्यावर आम्ही सर्व त्यांचे लग्न वगैरे होलसेल केलेले आहे मित्रांनो. असं काही नाही की बा काही सामूहिकमध्ये का असं काहीतरी केलं म्हणून नाही. आम्ही आमच्या परीनं गरिबी गरिबी सर्वांना जेवण दिलेलं आहे मित्रांनो. सर्वांचं पाच लग्न केलेले आहे मित्रांनो. आणि सर्व मुलींचे लग्न होऊन जायचे त्या घरी आहे मित्रांनो. मुलगा पण आहे, गेला तिकडे काम करू राहिला, नाशिकमध्ये आहे कामाला. चांगलं काम आहे मित्रांनो. आणि शेती माऊली खूप देते मित्रांनो. बघू शकता आपण, चांगली काळी भोर शेती आहे, काही विषय नाही. माझी नाही मित्रांनो, माझ्या वडिलांची कमाई आहे. माझ्या वडिलांच्या भरोश्यावर मी मजा मारून आलो. माझ्याच्यानं काही घेतलं नाही गेलं मित्रांनो. घेतलं होतं मी 1.5 एकर, 1.5 एकर आहे माझ्याकडे. खाली खालचं शेत आहे ते, त्या शेतात विहीर आहे. 1.5 एकर ते आणि 3 एकर हे, 4.5 एकर जमीन आहे. बस मजेमध्ये आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, पुढचा व्हिडिओ मी टाकतोच तुम्हाला, कसा आहे काय तर नांगर ट्रीचा, रोटरचा, पेरणीचा, पुढे काय होते तर सांगत राहील. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो, आणि चांगल्या कमेंट टाका, जेणेकरून माझ्या मनाला आनंद वाटेल. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय शिवराय.